नमस्कार मित्रांनो, गुड मॉर्निंग. हा आहे आपल्या Vlog नंबर 3चा पार्ट 2. वाजलेले आहेत ऑलमोस्ट सकाळचे 4:30 आणि आपण अर्ध्या तासात इंदोरमध्ये पोहोचतोय. 9:30 वाजल्यापासून सुयोग गाडी चालवतोय आणि इथून आपण आपला Vlog कंटिन्यू करतोय. तर मित्रांनो, वाजले सकाळचे किती वाजले?
5:15.
5:15 आणि ऑलरेडी इंदोरमध्ये पोहोचलेलो आहोत. आपण पोहोचलोय इंदोरमध्ये आणि वाजलेले आहेत 5:15. हा आहे तो हेवी ड्रायव्हर ज्याने हिचा जीव काढलाय. हा, माझी तर झोप झालेली आहे, माझी झोप झालेली.
तुझी झोप झालेली आहे, मला तर अजून झोप आलेली नाहीये. आणि कंटिन्यू 8:30 ते 5:15 म्हणजे 5:30 साधारण म्हणजे झालेत 9 9.5 तास झालेत गाडी चालवतोय कंटिन्यू न उतरता. ठीक आहे, मग अशी चहा प्यायला थांबलो 5 मिनिटं तेवढेच, बाकी काय नाही.
तर आलेलो आपण इथे हॉटेल रिद्धिश्रीला. आपला आज इथे स्टे आहे. तर मित्रांनो, वाजलेले आहेत 11:15. झोप वोप सगळं काढून झालेलं आहे आमचं. सुयोग गेला आंघोळीला, दिलीप ऑलरेडी आवरून रेडी आहे आणि आम्ही निघतोय आता थोड्याच वेळात, लाईक 10 मिनिटात आम्ही निघतोय Mahakal च्या दर्शनाला. तर चला जाऊया.
लावल्यानंतर लाव टाळ.
बाबो डेंजर रे, आरामसे लगा, आरामसे लगा.
पॅटर्न रे, फुल कंगवा मारलेला आहे, कचकी डायरेक्ट.
Mahakal मत लगा, ये लगा अपना.
तिसऱ्या
हाँ बस बस, एक ही लगा बीच.
चुमणेश रे डायरेक्ट, चुमणेश दिसतोय रे डायरेक्ट, कडक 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 कडक.
अरे घे, दे इकडं, तुझी काढतो.
अरे यार,
तुला काय वाटलं मी का लावणार नव्हतो काय?
ए लगा चल, बाल मत खराब करा, केलं खराब
Mahakal लगा दूं.
नाही. तिसरी आग.
अभी घेर तो नहीं होता कंफर्म के हाँ अभी पहला कंडीशन कर रहा और अभी वो
हा चला, तर इथे पार्किंग मध्ये गाडी लावल्यानंतर आपण चाललोय ई रिक्षा घेऊन. ई रिक्षाने आपण चाललोय मंदिराच्या गेट नंबर 1 ला. तर गेट नंबर 1 ला जाऊन आपण महाकालाचं दर्शन घेणार आहोत. चला दर्शनाला. तर मित्रांनो, आपण पोहोचलेलो आहोत Ujjain ला. मंदिराच्या बाहेर आहोत आपण. पार्किंग ही आतली पार्किंग आहे. इथून आतमध्ये सरळ गेल्यानंतर पुढेच मंदिर आहे. लेफ्टला जाऊन इकडून आतमध्ये मंदिर आहे.
अरे गाडी में चला.
इथून आतमध्ये आपण मंदिराच्या आतमध्ये शूट करू शकणार नाहीयेत, त्यामुळे आपण मंदिरातून बाहेर आल्यानंतर कंटिन्यू करू Vlog.
काट रहे हो आदमी को.
मंदिर की दुकान है, आपको ऐसा लग रहा है दूसरी दुकान है, पहले घूम लेना, पैसा लेके कोई दिक्कत नहीं।
लो हो गया आपके दुकान का एडवर्टाइजमेंट.
बाबा बाबा की कृपा है, मैं नहीं करवाता, बाबा करवाते दुकान।
हे घेतलेला आपण प्रसाद आणि हा घेतलेला आहे ताट. ताटाला काय म्हणतात या? हारू और लेने काय थोडा
इसका पेमेंट दो 501 रुपये का।
ए हा मला हा घ्यायचा.
सुयोग काहीतरी घेतोय हातात बांधायला.
हो.
समझ लेंगे कि दुकान सक्सेसफुल है।
ए दे रे, फिर धागे दे रे, ऊपर निकाल निकाल ना.
सुयोग बघू कसा दिसतोय. शावा अरे भाई, चुम्मा
और फोल्ड करना उसको, पूरा अंदर ऐसा डाल.
जबरदस्ती आणलं गेलंय. आता मला इथे येऊन कळतंय
पण एकंदरीत खरं सांग, आल्यानंतर दर्शनानंतर कसं वाटतंय?
खूप भारी वाटतं, खूप भारी वाटतं. मंदिराच्या आतमध्ये पण खूप भारी वाटत होतं आणि इथे पण खूप भारी वाटतंय. म्हणजे खरंच आतमध्ये मंदिराच्या किंवा बाहेर आल्यावर
म्हणून तर म्हणतात ना, जब Mahakal का बुलावा आता है तो आना पडता.
खरंच Mahakal का बुलावा आता आता है तब आना पडता है, खरी गोष्ट आहे आणि खरंच फील होते. तर आता आपण निघतोय, गाडीत सगळं सामान टाकलेलं आहे आणि सामान टाकून आपण सगळे चाललोय आता घराकडे.
ए लोडी लोडी
आता आपल्याला इथून 12 ते 13 तासाचा रस्ता आहे, तो कंप्लीट करून 3 वाजतील आणि 3 वाजेपर्यंत आपण पोहोचणार आहोत.
टू होम. रात्री 2-2:30 वाजतील पोहोचायला, 3 पण वाजतील.
तर चला भेटूया ऑन the way.
तर मित्रांनो, आपण आता जेवायला थांबलेलो आहोत. आपण थांबलेलो आहोत इथे Ujjain एक 15 ते 20 किलोमीटर पुढे आलेलो आहोत. इथलं एक फेमस रेस्टॉरंट आहे, गुरुकृपा रेस्टॉरंट असं रेस्टॉरंटचं नाव आहे. तिथे आपण जेवासाठी थांबलेलो आहे. तर बघा किती फेमस आहे रेस्टॉरंट. आत्ता दुपारी पूर्ण भरलेलं आहे. हे बघा, चांगलीच गर्दी आहे रेस्टॉरंटला.
मसाला पापडची ट्रिक बघ Alankar. Alankar मसाला पापडची ट्रिक बघ.
काय म्हणतो? आणि इथे मसाला पापड बघा कसं भेटतो, पापड वेगळा मसाला वेगळा, टाका आणि खा स्वतःच स्वतःच. भारी
बाबारात बंदच केलं सगळं.
जेवण आलेलं आहे आपलं. आपण मागवलेलं आहे बटर गार्लिक नान.
एक लाइन थोड़ा आ रही है आपको।
हे आहे पनीर, काय आहे हे सुयोग, काय आहे?
उज्जैनच्या पुढं चटपटा
पनीर चटपटा, दाल खिचडी, पनीर इंजिम, ओके ओके, पनीर इंजिम करून काहीतरी डिश आहे आणि ग्रीन सॅलड मॅन्डेटरी.
इंजिम इंजिम रिटर्न इमजिम इंजिम. रात्री झोपड.
तर आपण आता जेवण करून निघालेलो आहोत आणि घराकडे निघालेलो आहोत आपण. इथून आपल्याला रस्ता अजून सुद्धा 600 किलोमीटरचा रस्ता आहेच आणि आहेत 12 तास.
600 किलोमीटर आहे, 12 तास, म्हणजे जवळजवळ सकाळचे 4:30, सकाळचे 4:30,
किती? तर इथून पोचायला सकाळचे 4:30 होणार आहेत. चला तर मित्रांनो, आता आपण Maharashtra मध्ये एंटर केलेलं आहे. Maharashtra मध्ये एंटर केलं आपण 7:15 वाजता. आता इथे अजून पुढे आहे धुळे, धुळ्यावरून मग पुढे नाशिक आणि नाशिकवरून मग आपण जाणार आहोत आपल्या घरी शहापूर वगैरे मार्गे. तर मग पोचायला कमीत कमी आता दाखवते गुगल मॅपनुसार की 4 तरी वाजतील. आता काय माहिती किती वाजतील. आता आप पट्ट्या गाडी चालू आहे काल रात्री सारखी 3-1 तास कमी केले आणि तर आपण पोहोचू शकतो 1 वाजता.
1 वाजता. एक आपण आता वाजले 7:15, साधारण आपण 2:30 ते 3च्या दरम्यान पोहोचायचं टार्गेट, 2:30 ते 3चं टार्गेट आहे आपलं, की 2:30-3 पर्यंत आपण पोहोचू.
1 वाजता
बघूयात काय करतो.
असं वाटायला लागलंय या Vlog ना मी तुम्हाला फक्त किती किलोमीटर पुढे काय आहे हेच सांगायसाठी Vlog बनवतोय, कारण रस्ताच संपायला मागत नाहीये. कंटाळलोय आम्ही, कंटाळलोय. आता 130 किलोमीटरवर नाशिक राहिले. आणि सुयोग, मी काय म्हणतोय, आता किती वेळ झाला रे आपण नुसती गाडीच चालवतोय.
तसे बघितले आपण <clears throat> तर साधारण आता थोड्या वेळाने 36 तासापेक्षा जास्त होऊन जातील की आपण कंटिन्यू प्रवास करतोय अजून.
36 तास.
हो, आणि जर गुगल मॅपच्या हिशोबाने जर आपण बघितलं तर मग 48 तास आपण ट्रॅव्हल करणार आहोत ओव्हरऑल.
आता आता किती वेळ दाखवतोय?
आणि त्या 48 तास आता वेळ दाखवते अजून 7 तास दाखवत आहेत पोचायला घरी.
आता किती वेळ दाखवतोय?
जवळजवळ, म्हणजे आपण 4 वाजता गुगल मॅपच्या हिशोबाने आपण घरी पोचतोय. आणि आपण 48 तास जर प्रवास केला असेल तर 48 तासामध्ये जास्तीत जास्त 4 तास आपण आराम केलाय, जास्तीत जास्त. तो पण Ujjain मध्ये आपण जेव्हा सकाळी पोहोचलो त्यानंतर.
नाहीतर काय,
प्रवास खूपच लांबचा आहे, त्याच्यामध्ये आता काय करू शकत नाही. सारथी आज आपले एकदम फुल होप्समध्ये आहेत.
सारथी आज जोरात आहेत, अजिबात काय म्हणत नाही, काय नाही,
स्वतः दिलीप.
नाही बोलतो ना.
डायरेक्ट ओनली गाडी चालवणार, फक्त गाडी चालवणार.
नाही, आपण कोपरूला पोहोचल्यानंतर 2000 किलोमीटर कंप्लीट होतंय 2 दिवसात.
अरे वा वाव, म्हणजे 2 दिवसात 2000 किलोमीटर चालवली आपण.
हो.
2 दिवसात म्हणजे साधारण 48 तास, 36 तासच, 36 37 तास, 40 तासामध्ये आपण 2000 किलोमीटर चाललोय.
हा का, चांगलंय चांगलंय. पाण्याची टाकी फुल करतोय का?
टॉपअप संपवतोय हॉटेलचा.
तर आता पोचलेलो आहोत आम्ही कल्याण शिळफाटा जस्ट क्रॉस केलाय. इथून तरी आम्हाला अजून एक तास, एक तासाच्या आसपास आहे. इथून चाललोय आम्ही कळंबोळी, कळंबोळीवरनं एक्सप्रेस हायवेनी सनसनाट घरी. आणि मग घरी पोचूनच या ब्लॉगचा एंड करणार आहे मी, रस्त्यात कुठे करणारच नाही. अरे किती झोप आली तरी,
झोप पण आली
हा, आली तरी करणार नाही. आता वाजलेले आहेत 2 वाजून 44 मिनिटं आणि काही नाही, आज नुसतीच गाडी चालवली. या ब्लॉगला मिनी Vlog करून पोस्ट करायला लागणार आहे, बरोबर की नाही?
नाही, मिनी ब्लॉगची नाही गरज आपल्याला.
Micro vlog,
nano
nano vlog, nano vlog म्हणून पोस्ट करतो मित्रांनो. आणि काय नाही,
आणि थंबनेल मध्ये ना रतन टाटांच्या नॅनोचा फोटो टाकू.
<laughs> आमचा बघा एक प्राणी इकडं आडवा झालेला आहे, डायरेक्ट डायरेक्ट विकेट पडलेली त्याची.
दिवसभर गाडी चालवून
एक गडी बाद,
2 शाबू
2 शाबूत.
नो not out.
तर आपण कालपासून आपण एक ना 6-7 तास नाही, 5 ते 6 तास फक्त गाडीतनं बाहेर होत, नाहीतर फुल टाइम फक्त गाडीत होत, नुसतीच गाडी चालवते.
2100 BMWची टेस्ट घ्यायला आलो होतो की काय काय कळत नाही.
2000 किलोमीटर गाडी चालवली आणि 2 दिवसात 2000 किलोमीटर स्ट्रेट इथून मध्य प्रदेश, मध्य प्रदेशवरून परत स्ट्रेट घरी.
तू किती झालेलीस?
मी किती चालवली माहिती आहे का?
एक मिनिट, 10 किलोमीटर.
मी चालवली असेल 20 एक किलोमीटर चालवली, 20 एक हजार कोटी किलोमीटर मी चालवली आहे, बाकी सगळी यांनी चालवली आहे. मी काय ड्रायव्हर आहे का तुमच्यासारखा?
ड्रायव्हर आहे,
ड्रायव्हर ड्रायव्हर.
ड्रायव्हर ड्रायव्हर. अरे आवरा मोठं स्पीड ब्रेकर कोणता जीवन दान दिलेलं आहे पंचांनी त्यांना.
अरे एक गडी जिवंत परत उठलेला आहे.
दिलीप, झाली का रे झोप?
<laughs> तर मित्रांनो, आपल्या ट्रिपचा आणि आपल्या Vlogचा आज आपण इथे एंड करतोय. फायनली घरी पोचलोय. वाजलेले आहेत 4 वाजून 10 मिनटं. 4 वाजून 10 मिनिटांनी घरी पोचलेलो आहेत. आणि सबस्क्राईब करा, लाईक करा आणि शेअर करा.
लाईक करा, शेअर करा. धन्यवाद.
धन्यवाद.
भेटूयात पुढच्या ट्रिपवर. तोपर्यंत बाय बाय.
चला bye bye bye, tata, good bye, गया.